आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून हे जे खत तयार केलेले आहे याच्या वापरामुळे जास्वंदचे झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, त्याचबरोबर झाडाच्या चांगल्या वाढीसाठी झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आज आपण जे खत तयार करून देणार आहोत त्यासाठी मी दोन वस्तूंचा वापर हा करणार आहे. त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असणारी ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडरमध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांची वाढ चांगली होऊन झाडांना भरपूर फुले लागण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर चहा पावडर ही कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे देखील हे काम करत असते आणि झाडांना अशा भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी ही ॲसिडिक मातीचीच ही आवश्यकता असते. बऱ्याच वेळा जास्वंदच्या झाडावरती अशा भरपूर अशा कळ्या लागतात, मात्र त्या उमलण्याआधीच ह्या पिवळ्या होऊन गळायला सुरुवात होत असते. तर त्याचे कारण म्हणजे एकतर झाडांना पोषक तत्वांची म्हणजेच खतांची ही कमतरता असणे. जास्वंदचे झाड हे गुलाबाच्या झाडाप्रमाणेच हे हेवी फीडर प्लांट आहे. हे वर्षभर फुले देत राहते, त्यामुळे ह्याला वेळोवेळी अदलून बदलून वेगवेगळी खते ही द्यावीच लागतात, तरच झाडावरती असे भरपूर कळ्या आणि फुलेही लागत राहतात. आणि दुसरे मुख्य कारण म्हणजे झाडाला पाणी हे कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये देणे. झाडाला पाणी कमी मिळाल्यामुळे जसे झाड सुकते तसे जास्ती पाणी झाडाला मिळाल्यामुळे देखील झाडावरचे पाने पिवळी होऊन गळणे, झाडावरती ज्या लागलेल्या कळ्या आहेत त्या देखील उमलण्याआधीच गळायला सुरुवात होत असते. त्यामुळे जास्वंदच्या झाडाला पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. जेव्हा माती वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे, म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडाला फुले देखील ही भरपूर लागतील. जास्वंदच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी ही जी मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे हे मेथीदाणे आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये हे मेथीदाणे हे असतातच. मेथीदाणे हे आपल्या शरीरासाठी जसे फायदेशीर आहेत तसेच ते झाडांसाठी देखील अत्यंत फायदेशीर उपयुक्त असे आहेत.
कारण याच्यामध्ये अशी खूप सारे पोषक तत्व म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी देखील मदत होत असते. आता या मेथी दाण्याचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर याची पावडर तयार करून ते पाण्यामध्ये भिजत ठेवून किंवा अख्खे जे मेथीदाणे आहेत ते देखील तसेच पाण्यामध्ये भिजत ठेवून देखील त्यापासून खत तयार करता येते. मी या ठिकाणी ह्या मेथीदाण्याची मिक्सरमधून अशा प्रकारे ही पावडर तयार करून घेतलेली आहे. आता या पावडरचा वापर देखील आपल्याला हा प्रमाणशीरच करायचा आहे, म्हणजे 1 लिटर पाण्यासाठी फक्त अर्धा चमचा एवढीच ही पावडर वापरायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा ही जी आपण ताजी चहा पावडर घेतलेली आहे, ह्या दोन्ही वस्तू आपल्याला पाण्यामध्ये 2 दिवसासाठी ह्या भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून यांच्यामधील सर्व जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. पाण्यामध्ये ही चहा पावडर मेथीदाणे भिजत ठेवल्यानंतर हे एखाद्या सावलीच्या ठिकाणी हे झाकून ठेवायचे, उन्हामध्ये ठेवायचे नाही. 2 दिवसानंतर आपले हे खत तयार होईल. 2 दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारे ह्या पाण्याचा रंग हा बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे खत हे तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे याचा वापर देखील झाडांना असाच न करता हे पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच त्याचा वापर हा झाडांना करायचा आहे. म्हणजे हे 1 मग जर खत असेल तर त्याच्यामध्ये अजून 2 मग साधे पाणी मिक्स करून नंतरच आपण हे झाडांना देणार आहोत. आता हे खत देताना देखील झाडांना कुंडीच्या आकारानुसार, म्हणजे जर कुंडी 8 ते 10 इंचाची असेल तर 1 मग आणि त्यापेक्षा जर मोठे झाड असेल तर 2 मग या प्रमाणामध्ये आपल्याला हे खत महिन्यातून एकदा जर तुम्ही जास्वंदच्या झाडाला दिलेत तर जास्वंदचे झाड हे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून तुम्ही जर खते तयार करून जास्वंदच्या झाडाला दिलीत तर जास्वंदच्या झाडाची वाढ चांगली होऊन झाडाला भरपूर अशी फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.